कालावल खाडीपात्रात बंदीभागात वाळू उपसा करणाऱ्या दोन होड्या तळाशील ग्रामस्थांनी पकडल्या असल्याची घटना घडली. तळाशील ग्रामस्थ आक्रमक होत होडी मालकांसह परप्रांतीय कामगारांवर गुन्हे दाखल करण्याची जोरदार मागणी त्यांनी केली आहे. मालवण तालुक्यातील तोंडवळी तळाशील येथील कालावल खाडीपात्रात बंदी असलेल्या भागात अनधिकृत वाळू उत्खनन वाळू व्यावसायिक करत होते. या कारणांवरून दोन होड्या ग्रामस्थांनी पकडून महसूल प्रशासनाच्या ताब्यात दिल्या. ही घटना रविवारी सायंकाळी कालावल खाडीपात्रात घडली. दरम्यान वाळू उत्खनन करणाऱ्या होड्या पकडल्याचे कळताच मालवण पोलीस दाखल झाले होते. खाडीपात्रात भर पाण्यात कामगारांसहित होड्या रात्रीच्या वेळी उभ्या करून ठेवणे धोक्याचे असल्याने महसूल खाते कारवाई करेपर्यंत सदर होड्या किनाऱ्यावर हलवण्याच्या सूचना मालवण पोलिसांनी दिल्या. यावेळी होड्या खाडी किनारी आणण्यात आल्या. दरम्यान सोमवारी सायंकाळी तळाशील येथे दाखल झालेल्या आचरा तलाठी यांनी पकडलेल्या होड्यांची पंचयादी करण्याचे काम हाती घेतले आहे. पंचायती घातल्यानंतर पुढील कारवाई होईपर्यंत तोंडवळी पोलीस पाटील जगदीश मुळे यांच्या ताब्यात देणार असून कारवाईसाठी अहवाल तहसीलदार मालवण यांना सादर केला जाणार असल्याची माहिती आचरा वायंगणी तलाठी मोसमी शिरसाट यांनी दिली. कालावल खाडीपात्रात तळाशील किनाऱ्यासमोर वाळू उपसा बंदी असलेल्या भागात रेवंडी येथील दोन लोखंडी होड्या वाळू उपसा करत असल्याचे ग्रामस्थांना समजताच तळाशील ग्रामस्थांनी होड्यांच्या सहाय्याने जात वाळू उपसा करणाऱ्या दोन होड्या पकडल्या. दोन्हीही होड्यावर कोणतेही अधिकृत परवाने नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. यात एक होडी पूर्ण वाळूने भरलेली तर दुसरी होडी अर्धवट भरलेल्या अवस्थेत होती. या दोन्ही होड्यांवर मिळून अठ्ठावीस परप्रांतीय कामगार वाळू काढण्याचे काम करत होते. ग्रामस्थांनी होड्या पकडल्याचे कळताच मालवण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश माने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत पेडणेकर, पोलीस पाटील जगदीश मुळे हजर झाले होते. सायंकाळी पकडलेल्या वाळूच्या होड्या जास्त वेळ पाण्यात ठेवणे धोक्याचे असल्याने मालवण पोलिसांनी होडीवरील तळाशील ग्रामस्थ व कामगार यांच्याशी चर्चा करून होड्या किनारी हलवण्याच्या सूचना केल्या. यावेळी ग्रामस्थांनी आधी पंचायादी घाला मग होड्या हलवा अशी भूमिका घेतली होती. यावेळी मालवण पोलिसांनी आपण पकडलेल्या होडींवर कारवाई करण्यासाठी महसूल विभागाला सांगितले जाणार असून कारवाई होईपर्यंत होड्या तळाशील किनारी ठेवण्याचा निर्णय घेत होड्या किनारी हलवण्यात आल्या. नदीपात्रात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मालवण पोलिसांनी होड्या किनारी हलवण्याचा निर्णय घेतला. दरम्यान तळाशील ग्रामस्थांनी पकडलेल्या होड्यांवर कारवाई करण्यासाठी सोमवारी सायंकाळी आचरा तलाठी दाखल झाल्या होत्या. यावेळी सहाय्यक बंदर निरीक्षक अनंत गोसावी उपस्थित झाले होते. यावेळी ग्रामस्थांचा जबाब नोंदविण्यात आला. या संपूर्ण कारवाई दरम्यान महसूल प्रशासनाने एकूण दोन वाळू उपसा होड्या व होड्यांसाठी आठ ब्रास वाळू असल्याचे पंचायतीत नमूद करण्यात आले होते. दोन होड्यांमधील वाळू व तसेच कामगार तसेच होडी मालकांची माहितीचा अहवाल तहसीलदार यांना देऊन त्यानंतर कारवाई केली जाणार असल्याचे सांगण्यात आले.
कालावल खाडीपात्रात या होणाऱ्या अनधिकृत वाळू उत्खननबाबत प्रशासनास वारंवार सांगूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने अनधिकृत वाळू उत्खननात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. त्याचा परिणाम म्हणून खाडी किनारी भागाची धूप होऊन किनाऱ्यावरील माड बागायतीचे नुकसान वाढत आहे. घरांना धोका झाला असून ग्रामस्थ यामुळे त्रस्त बनले होते. तसेच काही ठिकाणी वाळू उत्खनन बंदी असलेल्या क्षेत्रातही वाळू उपसा होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. Number one Nirdhar news, Achara.